नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
दिसते.
विठ्ठल कारखान्याला फक्त टार्गेट केलं जाते, बाकीचे पण सोलापूर जिल्ह्यात आणखीन कारखाने आहेत. अं, पंढरपूर तालुक्यात देखील शिरोमणी आहे, पुन्हा अजून अं, सीताराम आहे.
शिरोमणी खरं तर या विषयामध्ये ते मिक्स घ्यायच नव्हतं मला, परंतु सहकार शिरोमणी कारखान्याला यावर्षी शासनानं स्पेशल थक हमी देऊन एकशे शेहेचाळीस कोटी रुपये दिले. मागच्या दोन वर्षापूर्वी अठरा कोटी रुपये दिले आणि एकशे सत्तर कोटी रुपये मिळून सुद्धा आमचा गडी अजून दीड लाख वरडाय तयार. आणि या विठ्ठल सहकारीला एक रुपयाचं कर्ज न देता स्वतः संचालक मंडळाने आबासाहेबांनी स्वतःच्या प्रॉपर्टीवरती कर्ज काढून शेतकऱ्यांची तीस कोटीची देणी, कामगारांची जुनी देणी, ट्रॅक्टर तोडणी वाहतूकदारांची देणी दिली आणि सव्वा सात लाख टन मागच्या वर्षी गाळप केलं. आज या जिल्ह्यामध्ये सर्वात उच्चांकी दर देण्याचं काम आणि कोंडी फोडण्याचं काम केलं. असं असताना जर त्यांच्यावर कारवाई होत असेल तर ते काय जुनं जी मन आहे की तशा पद्धतीने हा कारभार चाललोय की बाबा शंभर टक्के ठरवून चाललेला कार्यक्रम आहे.
विठ्ठल बरोबर शिरोमणीला न्याय देण्याचा प्रयत्न करा.
आता शिरोमणीच्या न्यायाचा लढाई तर कायमस्वरूपी चालूच राहणार, कारण जोपर्यंत तिथला अन्याय थांबत नाही तो कोणत्याही संस्थेतला असो, जिथं आम्ही सभासद आहोत, आम्ही काय सर्व काय महाराष्ट्रात ठेका घेतलेला नाही, जिल्ह्यात घेतलेला नाही, पण जिथं वैयक्तिक मी सभासद आहे त्या ठिकाणी जर काय चुकीचं चाललेलं असेल तर त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू,
दादा, आता आपण सांगितलं.
निश्चितपणे. कारण आज खरं तर जी माणूस जी पैलवान कुस्ती खेळायच्या मापाचा आहे त्याला खारी खोबरं घातलं पाहिजे, त्याला तयार केलं पाहिजे, त्याला दूध दिलं पाहिजे. जी गडी दूध पिऊन कोणाकुठं जाऊन झोपणारच आहे अशा गड्याला तुम्ही खारी खोबरं पैलवान, आता असं झालंय आमच्या गड्याला की ती कुठे ठेवून कुठून काय आलेल्यातलं काय हात मारायला सोडलेला नाही. आता असं ताजा तवाना अगदी कामकाज चालू आहे आणि दुर्दैव आहे, सभासदांनी लक्षात ठेवायचं आहे. आज सव्वा लाख दीड लाख मतदार आहे आपल्या या विठ्ठल परिवारामध्ये आणि जी लोक आपल्या कारखान्याकडे असं खूप बुद्धीनं बघणार आहेत त्या सर्वांचा लेखाजोखा उद्याच्या निवडणुकामध्ये घेण्याचं काम हा विठ्ठल परिवार निश्चित करेल.